मी मीनाक्षी किलावत आपणासमोर एक अभंग सादर करणार आहे. शीर्षक आहे वारी पंढरीची वैष्णवांची. ऐका तर मग. घेऊनिया झेंडा वारी पंढरीची, घेऊनिया झेंडा वारी पंढरीची, विठूच्या भेटीची आस मनी, विठूच्या भेटीची आस मनी. रूप हे विठूचे साक्षातची मूर्ती, रूप हे विठूचे साक्षातची मूर्ती, घडती संस्कृती या डोळ्याने, घडती संस्कृती या डोळ्याने. ध्वजा पताका ही वाजती दुदुंभी, ध्वजा पताका ही वाजती दुदुंभी, मधुर आळंबी न भांगणी, मधुर आळंबी न भांगणी. घेऊनिया झेंडा वारी पंढरीची. ध्यान संसारात सेवा सत्संगाची, ध्यान संसारात सेवा सत्संगाची, वारी पंढरीची दरसाली, वारी पंढरीची दरसाली. टाळाचा गजर पंढरीची वाट, टाळाचा गजर पंढरीची वाट, विठूच्या भेटीत आत्मानंद, विठूच्या भेटीत आत्मानंद, आत्मानंद. घेऊनिया झेंडा. सवंगडी साथ भेटण्याची आस, सवंगडी साथ भेटण्याची आस, नळस तो आळस या वारीत नसतो आळस, या वारीत स्वच्छ या मनाने वारीला या जाता, स्वच्छ या मनाने वारीला या जाता, नाही होत बाधा कुणाचीही, नाही होत बाधा कुणाचीही, घेऊन या झेंडा वारी पंढरीची. विठ्ठल नामात दुःख पैल तीरी, विठ्ठल नामात दुःख पैल तीरी, मनात आचरी वार करी, मनात आचरी वार करी, आम्ही वारकरी ज्ञानाची शिदोरी, आम्ही वारकरी ज्ञानाची शिदोरी, भक्ती तृप्त करी अनासक्ती, भक्ती तृप्त करी अनासक्ती. मन माझे विठू माऊली श्रद्धेची, मन माझे विठू माऊली श्रद्धेची, वाट ही भक्तीची वैष्णवांची, वारी पंढरीची वैष्णवांची, घेऊन या झेंडा वारी पंढरीची, विठूच्या भेटीची आस म्हणी, विठूच्या भेटीची आस म्हणी. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय.